साबुदाणा खिचडी बनवायची असेल तर तासन तास साबुदाणा भिजवावा लागतो किंवा खीर बनवायची असेल तरीही साबुदाणा भिजवावा लागतो किंवा साबुदाणा वडे, भगरीचे डोसे यासाठी सुद्धा आज आपण इथे कमीत कमी वेळेत साबुदाणा भिजवून खीर बनवणार आहोत. टेस्टलाही अगदी रबडीसारखी, रंगही सुरेख. नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला करूयात. तर साबुदाणा खीर बनवण्यासाठी इथे मी एक अर्धी वाटी एवढा साबुदाणा घेतला आहे. अर्धी वाटीपेक्षाही कमीच आहे. मी इथे एक तीन ते चार लोकांसाठी खीर बनवत आहे, तर अर्धी वाटीपेक्षा कमी साबुदाणा घेतला. तुम्ही जर एक पाच ते सहा किंवा सात ते आठ लोकांसाठी बनवत असाल, सात ते आठ लोकांसाठी एक वाटी एवढा साबुदाणा घेऊ शकता. एक तीन ते चार लोकांसाठी अर्धी वाटीपेक्षा कमी साबुदाणा घेतला. साबुदाणा निवडून घेतला. एका खोलगट भांड्यात घालून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा साबुदाणा धुवून घेऊयात. म्हणजे यातील जे टॉस्क आहे, जे साबुदाण्याचा चुरा असतो, पांढरट चुरमा असतो, तो सगळा असा काढून घेतला आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आता यात थोडंसं, अगदी थोडंसं पाणी घातलं, एक पाव ग्लासपेक्षाही कमी, आणि एक दहा ते पंधरा मिनटं भिजू देऊयात किंवा नाही वेळ असेल तर तुम्ही धुवून तेव्हाचही बनवू शकता. तर इथे मी दूध गरम करायला ठेवलं, तेवढ्या वेळेतच साबुदाणा भिजू दिला. तर हे पहा, एक पंधरा ते वीस मिनटं एवढा साबुदाणा हा भिजला आहे. तर एका दुसऱ्या बर्नरवर मी दूध गरम करायला ठेवलं, तेवढ्या वेळेमध्ये साबुदाणा भिजला. आता खीर बनवायला घेऊयात. तर अगदी कमीत कमी वेळेत आपण खीर बनवणार आहोत. नाही जास्त वेळ भिजवला, तुम्ही धुवून पाणी निथळून जरी साबुदाणा तुपात भाजला तरीही चालेल. गॅसवर कढाई ठेवून घेतलं, दोन चमचा एवढं साजूक तूप घातलं आणि एक दहा मिनटं भिजलेला साबुदाणा ह्या तुपात घातला आणि मंद आचेवर थोडासा तुपामध्ये एक तीन ते चार मिनटं भाजून घेऊयात किंवा दोन ते तीन मिनटं. सात ते आठ लोकांसाठी बनवत असाल तर चार ते पाच मिनटं साबुदाणा तुपात मंद आचेवर भाजू द्या. आता दुसऱ्या बर्नरवर मी इथे दूधही गरम करायला ठेवलं होतं. दूध गरम करूनच मगच खिरीत वापरा. दूधही आपलं गरम होत होतं, दुधाला उकळी आली. आता इथे साबुदाणा आपला भाजला गेला आहे. यात गरम केलेलं दूध घालूयात. दूध जास्त आटवलं नाही मी, अगदी थोडंसं दूध गरम करून घेतलं, एक उकळी काढून घेतली आणि भाजलेल्या साबुदाण्यात घातलं. आता एकसारखंच दूध आणि साबुदाणा आपल्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे दूधही चांगलं रबडीसारखं आटेल आणि साबुदाणासुद्धा मस्त असा दुधात भिजेल आणि शिजेलसुद्धा. तर हे पहा, आत्ताच थोडंसं हे घट्टसर व्हायला लागलं आहे. तर एकसारखं मध्यम ते मंद आचेवर दूध आणि साबुदाणा आपल्याला एक पाच ते सात मिनटं एकसारखं ढवळत राहायचं आहे. आता सात ते आठ मिनटानंतर दूधही थोडंसं कमी झालं आहे आणि साबुदाणाही मस्त शिजला आहे. हे पहा, थोडंसं दाटसर अशी ही खीर झाली आहे. अजून आपण यात साखरही घातली नाही तरीही एकदम दाटसर असं हे दिसतंय. साबुदाणा मस्त असा दुधामध्ये मुरला आणि शिजला आहे. आता एका तडका पॅनमध्ये किंवा कटल्यामध्ये किंवा एखाद्या पॅनमध्ये एक पाववाटीपेक्षाही कमी साखर घेतली, म्हणजे एक तीन ते चार चमचा एवढी साखर घेतली. आणि साखर आपण एका तडका पॅनमध्ये अशी थोडीशी भाजून घेऊयात, म्हणजे कॅरमलाइज करून घेऊयात. साखर आपली तिकडे थोडीशी लालसर होते आहे, तिचं पाक होत आहे, तोपर्यंत पुन्हा इथे मी एक दोन वेळा असं ढवळून घेतलं. आणि बाजूच्या बर्नरवर आपली साखर जी दोन ते तीन चमचे होती ती चांगलाच तिचा पाक होत आहे, तोपर्यंत आपण इथे साखर घालून घेऊयात. तर इथे मी अर्धी वाटी साबुदाण्यासाठी अर्धा लिटर दूध वापरले आणि अर्धी वाटी एवढं साखर, अर्धी ते पाऊण वाटी एवढी तुम्ही साखर वापरू शकता. तर साखरही आपण साबुदाण्या खीरमध्ये घातली आणि इकडे आपण दोन ते तीन चमचा साखरेचं असं कॅरमलाइज करून घेतलं, म्हणजे असं पाक करून घेतला. पाक लालसर झाला की हे पहा, असा हा पाक झाला की मग नंतर या खिरीवर आपण यात ॲड करूया. रंगही मस्त सुरेख येतो आणि गोडवाही साबुदाण्यात फार छान उतरतो. साबुदाणा आपल्याला एकदम असा निकस लागत नाही, तर मस्त असा गोडसर साबुदाणा लागतो. ही खीर खायला रबडीसारखी तर मस्त टेस्टी लागतेच, पण रंगही काय सुरेख येतो आणि दिसायलाही मस्तच दिसते. नवरात्रीमध्ये भूकही जाणवत नाही आणि अशक्तपणाही वाटत नाही. एक आठ ते नऊ लोकांसाठी तुम्ही एक ते दीड लिटर एवढं दूध वापरू शकता. पाच ते सात लोकांसाठी एक लिटर एवढं दूध वापरू शकता. एक वाटी साबुदाणा, एक ते सव्वा वाटी एवढी साखर घालू शकता. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार. आणि वेलचीपूड मी इथे दोन चिमूट एवढी वेलचीपूड घातली. वरून थोडेसे ड्रायफ्रूटचे काप घालूयात आणि मस्त अशी गरमागरम साबुदाणा खीर सर्व करूयात. एकदम पोटभरीची आणि मस्त अशी टेस्टी खीर आपली तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळेत आपण साबुदाणा भिजवला, नाही भिजवला असेल असं म्हटलं तरीही चालेल. फक्त दोन साबुदाण्याची खीर बनवली तरीही मस्तच होते. अगदी सोप्या पद्धतीची नवरात्री स्पेशल खीर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.